माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
स्वरा संकल्प फाउंडेशन जगतज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या दोन हजार चोवीसाव्या जयंती उत्सवाच्या अध्यक्षपदी महापरमेश्वर कलशेट्टी यांची निवड. मल्लिकार्जुन नगर जगतज्योती महात्मा बसवेश्वर महाराज दोन हजार चोवीस या जयंतीनिमित्त उत्सवानिमित्त पर संकल्प फाउंडेशनतर्फे यंदाही सालाबादाप्रमाणे व पदाधिकारी निवडीसाठी सरोजिनी सांस्कृतिक भवन, साईनगर, अक्कलकोट रोड, solapur येथे आयोजित करण्यात आले होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते जगतज्योती महात्मा बसवेश्वर मूर्तींचे पूजन घेऊन सामुदायिक पूजा घेऊन अभिवादन करून बैठकीची सुरुवात करण्यात आली. या बैठकीमध्ये जगतज्योती महात्मा बसवेश्वर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करून वर्षभर समाजोपयोगी विविध उपक्रम राबवून समाजहिताची कामे करण्याचे ठरले. या बैठकीस प्रमुख उपस्थिती म्हणून स्वराज संकल्प फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष विकासदादा हिरेमठ, कार्याध्यक्ष हरीशबापू निमाले, आधारस्तंभ बिज्जू अण्णा प्रधाने, रवी भाऊजी धनसिंगे, अनिल मामा नंदी, संजय पारवे, रोहित बिराजदार, नागेश घोरपडे, राजकुमार कंदलगावकर, भरत कुरणे, देवेंद्र डेरबेरे आदी उपस्थित होते. यावेळी पदाधिकाऱ्यांची देखील निवड करण्यात आली. अध्यक्षपदी परमेश्वर कलशेट्टी, कार्याध्यक्षपदी संकेत होनराव, उपाध्यक्षपदी यश तरटपटे, उपाध्यक्षपदी अरुण रेड्डी, खजिनदार कृष्णा निमाले, सहखजिनदार आकाश महंत, सचिव राहुल पोद्दार, सहसचिव धानप्पा फताटे, मिरवणूक प्रमुख सिद्धाराम इंगळे, अमित बर्डे, सुनील कांबळे, सोमनाथ स्वामी, आकाश कांबळे, साईनाथ शिंदे या पदाधिकारी यांची निवड झाली. यावेळी स्वराज संकल्प फाउंडेशनवरचे युवक कार्यकर्ते, पदाधिकारी, मित्रपरिवार उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक विकासदादा हिरेमठ यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्रेयाताई माशाळ यांनी मानले.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.